अमरावतीमधील हा व्हिडिओ आहे.
करू दे याच्यावाली. हेले झाली नाही, हे काळी आहे नाही, हे काळी कशी काय घातली?
हो, काही गाडी घातली.
हा हा नाही ना, नाही ना, येणं पेट्रोल थांबते ना राजा, कशी गोष्ट करताय?
आपलं पेट्रोल पूर्ण येत नाही का?
येणं बाकीच्या याच्यात नाही आहे, मग प- पेट्रोल कमी आलं ते. हे पेट्रोल
आपलं पेट्रोल पूर्ण येत नाही का?
येणं बाकीच्या याच्यात नाही आहे, मग प- पेट्रोल कमी आलं ते. हे पेट्रोल कमी आलं ना मग.
पेट्रोल पूर्ण येत नाही का मग आपलं?
हा हे लॉक आहे ना, हे ब- हे आहे ना, हे काय हे काळी टाकली आहे ना, बाकीच्या याच्याला नाही आहे ना, बाकीच्या याला पहा ना.
ब्लॉक आहे ना ते.
हा
बाकीच्या याच्यात
बाकीच्या याला नाही आहे, म्हणजे याचा अर्थ की हा पेट्रोल पंप प- पेट्रोल चोरून आला आपला. हा हे काळी कशी आहे, काळी कशी आहे?
काय झालं? गाडी सेन्सर आहे ते सेन्सर.
हा हे काय काळी आहे ना, सेन्सर आहे का?
हां,
सेन्सर नाही आहे ते, काळी लटकलेली आहे त्याच्यात, सेन्सर नाही आहे ते.
ते सेन्सर दाबायला काडी लटकवून ठेवली आहे ती.
नाही नाही अरे असं कसं नाही, असं कसं?
काढा फोटो काढतो.
आमच्या दूरवर आहे.
काडी आहे अजून.
हे काळी आहे, याची कंप्लेंट करणार आहो मी, समजलं ना?
हं, बिलकुल.
हे मालक आहे तिथं. हा हे मालक आहे. काय नाव तुमचं?
मुकुल नाफडे.
मुकुल नापले. आणि असं पेट्रोल चोरता काय?
त्याच्यात चोरणं नाही होत ते ते सेन्सर लाव.
मग ह्या हा याच्या ह्याच्यामध्ये तर नाही सेन्सर,
त्याच्यात ते सेन्सर दाबून ठेवला आहे.
ह्या याच्यामध्ये नाही सेन्सर, ह्याच्यामध्ये नाही आहे सेन्सर. ह्याच्यामध्ये कुठे काळी आहे?
ठीक आहे ना, कंप्लेंट करून द्या ना तुम्ही.
याच्यामध्ये कुठे काळी आहे?
कंप्लेंट करा, कंप्लेंट.
याच्यामध्ये नाही, पाहून घ्या. हा याच्यामध्ये नाही आहे, हा याच्यामध्ये नाही आहे, याच्यामध्ये नाही आहे.
याच्यात हे पूर्ण याच्यात त्यांनी काहीच नाही होत.
हो ना, याच्यामध्ये नाही आहे ना, दाखवा मला. याच्यामध्ये नाही आहे, आहे ना, याच्यामध्ये दाखव अजून, दाखव रे, दाखव दाखव दाखव, त्याच्यामध्ये दाखव,
बाबू टाकरे पेट्रोल.
दाखव रे बाबा, त्याच्यात दाखव रे बा. सेन्सर त्या काळी आहे काय तर दाखव. हा ह्या याच्यामध्ये बी नाही आहे, हा याच्यामध्ये नाही आहे. इकडे दाखव रे बाबा, याच्यामध्ये बी नाही आहे. हा काळी कशी काय त्याच्या त्याच्यामध्ये? हो ना, सेन्सर आहे, पण काळी काळी कशी काय लावली? दाखव ताई. दाखव इकडे. हा, याच्यामध्ये काळी आहे. हा, याच्यामध्ये काळी आहे.
हो यार.
हा, याच्यामध्ये काळी आहे. सगळ्या याच्यामध्ये काळ्या आहेत ना? हे काय, हे याच्यामध्ये काळी आहे. दिसून आली ना काळी याच्यामध्ये? आहे, दिसून आली ना काळी आहे? पार आहे, पार आहे ना?
बिलकुल सही, बरोबर, सही बात है.
याच्यामध्ये काळी आहे. सेन्सर मध्ये काळी लाव काळी लावल्या जाते काय?
नाही.
हा, सेन्सर मध्ये काळी लावल्या जाते काय?
नाही नाही. नाही.
हा, आता हे काळी दिसून आली ना?
हो, हे काडी आहे, काडी.
आहे ना काळी आहे ना याच्यामध्ये? लकडी म्हणजे याच्यामध्ये काय होऊन राहिलं?
काडी लकडी आहे, लकडी.